कोल्हापूरची महालक्ष्मी, कोल्हापूरची राजगादी, कोल्हापूरची मिरची, Kolhapuri Chapal, मराठी चित्रपटसृष्टीचे माहेरघर आणि मर्दानी कुस्तीसारखा लोकप्रिय खेळ ही कोल्हापूरची ओळख आहे. आणि या सगळ्यासोबतच येतं ते कोल्हापूरचं राजकारण. खरं म्हणजे महाराष्ट्रात कोल्हापूरच्या राजकारणाची चर्चा ही नेहमीच होत असते आणि याचं कारण म्हणजे कोल्हापूरकरांचं ठरलेलं असतं. खरं तर जिल्ह्याच्या राजकारणात Satej Patil आणि महाडिक गट हे निर्विवाद वर्चस्व राखून आहेत. त्यामुळे कुठलीही निवडणूक असली तरी इथल्या राजकारणाची चर्चा ही होत असते आणि अशीच चर्चा आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सुरू झाली आहे. कारण राजकीय पक्षाच्या जागा वाटपात कोल्हापूरची जागा ही पुन्हा एकदा केंद्रस्थानी आली आहे आणि याचं कारण म्हणजे श्रीमंत छत्रपती शाहू महाराज हे यंदा लोकसभा निवडणूक लढवणार आहे हे आता नक्की झालं आहे आणि त्यामुळेच कोल्हापूरच्या राजकीय आखाड्यात निवडणुकीपूर्वीच खडाखडी सुरू झाली आहे. आणि याचाच आढावा आपण आमच्या महासंग्राम लोकसभेचा या विशेष सिरीजमधील आजच्या भागात घेणार आहोत. नमस्कार, मी अरविंद आणि तुम्ही पाहतात mahatalks. तर सगळ्यात आधी Kolhapur Loksabha मतदारसंघाचा इतिहास आपण जाणून घेऊ. 1952 सालच्या पहिल्या लोकसभा निवडणुकीपासून अस्तित्वात असणारा कोल्हापूर हा लोकसभा मतदारसंघ पश्चिम महाराष्ट्रातील अत्यंत महत्त्वाचा मतदारसंघ असून अगदी पहिल्या निवडणुकीपासून ते 1999 पर्यंत या मतदारसंघावर काँग्रेसचे वर्चस्व राहिलेले आहे. तर 1980 ते 1998 पर्यंत या मतदारसंघातून उदयसिंहराव गायकवाड हे सलग 5 टर्म खासदार राहिले होते. पुढे 1999 साली झालेल्या लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादीचे सदाशिवराव मंडलिक हे या मतदारसंघातून निवडून आले आणि सलग 2 टर्म म्हणजे 2009 पर्यंत त्यांनी राष्ट्रवादीचे खासदार म्हणून प्रतिनिधित्व केलं. तर 2009 साली राष्ट्रवादीने सदाशिव मंडलिक यांचं तिकीट कापून छत्रपती संभाजीराजे यांना उमेदवारी दिली, परंतु तत्कालीन खासदार असणाऱ्या मंडलिक यांनी अपक्ष उभं राहत छत्रपती संभाजीराजे यांचा पराभव केला होता. पुढे 2014 साली राष्ट्रवादीने Dhanajay Mahadik यांना उमेदवारी दिली आणि मोदी लाट असताना देखील महाडिक हे निवडून आले. परंतु 2019च्या लोकसभेला मात्र Dhanajay Mahadik यांचा पराभव झाला आणि याचं कारण होतं Satej Patil आणि महाडिक घराचा सुप्त संघर्ष. काँग्रेस राष्ट्रवादीची आघाडी असून सुद्धा Satej Patil यांनी शिवसेनेचे उमेदवार असणाऱ्या Sanjay Mandlik यांच्या मागे आपली ताकद उभी केली होती असं बोललं जातं आणि तेव्हापासूनच Dhanajay Mahadik आणि Satej Patil गट म्हणजेच Munna vs Bunty असं विरोधी राजकारण कोल्हापूर जिल्ह्यात सुरू झालं. आता भाऊ, Kolhapur Loksabha मतदारसंघात कोणते 6 विधानसभा मतदारसंघ येतात? तर Kolhapur Loksabha मतदारसंघामध्ये चंदगड, राधानगरी, कागल, कोल्हापूर दक्षिण, करवीर आणि कोल्हापूर उत्तर या 6 मतदारसंघाचा समावेश होतो. आणि या मतदारसंघात विद्यमान आमदार कोण आहेत हे ग्राफिकच्या माध्यमातून तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. आता भाऊ, आगामी 2024च्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कोल्हापूर लोकसभेच्या आखाड्यात नक्की कोण कोण उमेदवार आहेत आणि यापैकी कुणाचं पारडं जड असेल? पश्चिम महाराष्ट्रातील एक महत्त्वाचा लोकसभा मतदारसंघ असणाऱ्या कोल्हापूर जिल्ह्यावर काँग्रेस राष्ट्रवादीचे वर्चस्व राहिले असून राज्यात आणि देशात सत्तेत असलेल्या भाजपला मात्र या जिल्ह्यात फारसं यश मिळवता आलेलं नाहीये. तर शिवसेना भाजप युतीमध्ये Kolhapur Loksabha मतदारसंघ हा शिवसेनेच्या वाट्याला होता आणि 2019 साली पहिल्यांदाच या मतदारसंघातून शिवसेनेचे Sanjay Mandlik हे लोकसभेवर निवडून आले.
तर मंडलिक यांनी ज्या Dhanajay Mahadik यांचा पराभव केला होता त्यांनी नंतर भाजपमध्ये प्रवेश करत राज्यसभेची खासदारकी मिळवली आहे. परंतु शिवसेनेत पडलेल्या फुटीनंतर Sanjay Mandli हे आता एकनाथ शिंदे यांच्यासोबत आहेत. त्यामुळे यंदाच्या लोकसभा निवडणुकीत सुद्धा ही जागा एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडे येणार असल्याने Sanjay Mandli हेच पुन्हा उमेदवार असू शकतात याची शक्यता जास्त आहे, कारण शिवसेनेकडून तशी तयारी सुद्धा करण्यात आली आहे. स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कोल्हापूरमध्ये भव्य जाहीर मेळावा घेतला आहे. त्यामुळे शिवसेनाच ही जागा लढवणार हे जवळपास निश्चित आहे. आणि भाजपने जरी इथं दावा केला तरी Dhanajay Mahadik सोडता भाजपकडे इथं आश्वासक चेहरा नाहीये. त्यामुळे भाजप ही जागा लढवण्याची शक्यता खूप कमी आहे. तर महायुतीमध्ये सामील असणाऱ्या अजित पवार गटाने सुद्धा या जागेवर दावा केलेला नाहीये आणि दावा केला असता तरी Hasan Mushrif सोडता राष्ट्रवादीकडे सुद्धा दुसरा कोणीही चेहरा नाहीये. त्यामुळे महायुतीमध्ये हा मतदारसंघ शिवसेना लढवणार हे एकीकडे स्पष्ट झाले आहे. तर दुसरीकडे काँग्रेस आणि राष्ट्रवादी आघाडीमध्ये हा मतदारसंघ राष्ट्रवादीच्या वाट्याला होता, परंतु शिवसेनेप्रमाणे राष्ट्रवादीमध्ये सुद्धा उभी फूट पडल्यामुळे यंदा शरद पवार हा मतदारसंघ काँग्रेसला सोडतील अशी शक्यता आहे. त्यामुळे महाविकास आघाडीत असणाऱ्या शिवसेना उद्धव ठाकरे गटाने सुद्धा या मतदारसंघावर दावा सांगितला नाहीये अशी देखील चर्चा आहे. त्यामुळे यंदा कोल्हापूरमधून शरद पवारांच्या पुढाकाराने महाविकास आघाडीकडून या मतदारसंघात कोल्हापूरच्या राजगादीला मान देण्यात येणार असून श्रीमंत छत्रपती महाराज हे महाविकास आघाडीचे उमेदवार असणार हे आता स्पष्ट झालं आहे. स्वराज्य संघटनेचे संस्थापक छत्रपती संभाजीराजे यांनी स्वतः हे जाहीर केलं असून आपल्या वडिलांसाठी त्यांनी कोल्हापूर लोकसभेतून माघार घेतली आहे. खरं तर गेल्या काही महिन्यांपासून शाहू महाराज हे बऱ्याच सार्वजनिक कार्यक्रमात हजेरी लावत आहेत. तर शरद पवारांसोबतही कोल्हापूरमधील एका कार्यक्रमात ते व्यासपीठावर उपस्थित राहिले होते. परंतु यामुळे Hasan Mushrif यांनी मात्र जाहीरपणे सांगितलं की शाहू महाराज हे आमच्या सर्वांचे आदर्श आहेत, त्यांनी राजकारणात यावे की नाही हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, परंतु शाहू महाराजांनी लढू नये अशी विनंती मी त्यांना करणार आहे असं Hasan Mushrif यांनी सांगितलं होतं. तर Dhanajay Mahadik यांनी शाहू महाराजांच्या वयावर टिप्पणी केली होती. तसेच विद्यमान खासदार Sanjay Mandli यांनी शाहू महाराज हे उमेदवार असतील असे वाटत नाही आणि जरी ते उमेदवार असले तरी आमचे वडीलकीचे नाते बदलणार नाही असं ते म्हणाले होते. एकंदरीतच महायुतीमध्ये स्थानिक नेत्यांना शाहू महाराज यांनी निवडणूक लढू नये असं वाटत आहे, कारण कोल्हापूरच्या गादीविरोधात प्रचार कसा करायचा असा प्रश्न महायुतीमधील नेत्यांपुढे आहे. त्यामुळे महायुतीकडून आता कोल्हापूरमध्ये नवा डाव टाकला जाऊ शकतो आणि तो डाव म्हणजे शाहू महाराजांच्या विरोधात आता छत्रपती शाहू महाराजांच्या जनक घराण्यातील भाजपचे युवा नेते समरजित सिंग घाटगे यांना लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरवले जाऊ शकतं. आणि याचं कारण म्हणजे समरजित घाटगे यांनी आगामी विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून कागलमधून आमदार होण्यासाठी तयारी सुरू केली असून गेल्या 5 वर्षात राजकारणात आणि समाजकारणात सक्रिय झालेले आहेत. त्यामुळे महाविकास आघाडीचे उमेदवार असणाऱ्या शाहू महाराज यांच्या विरोधात तगडा उमेदवार म्हणून कोल्हापूरमधील दुसऱ्या राजघराण्यातील जनक घराण्याचे वलय असणारे आणि तुलनेने नवा तरुण चेहरा म्हणून महायुतीकडून समरजित घाटगे यांना उमेदवारी मिळू शकते अशी शक्यता देखील वर्तवली जात आहे. परंतु असं असले तरी विद्यमान खासदार Sanjay Mandli यांनी कोल्हापूर मतदारसंघात मीच महायुतीचा तगडा उमेदवार असणार हे जाहीर केले आहे. त्यामुळे यंदाच्या Kolhapur Loksabha मतदारसंघात श्रीमंत शाहू महाराज विरुद्ध विद्यमान खासदार Sanjay Mandlik यांच्यातील लढत ही अटळ असली तरी त्यावर अंतिम मोहर अजून उमटायची आहे. तर शाहू महाराज हे महाविकास आघाडीचे उमेदवार असले तरी ते कोणत्या चिन्हावर लढणार हे देखील अजून नक्की झालेलं नाहीये. तरी सुद्धा कोल्हापूरमध्ये काँग्रेसची ताकद जास्त असल्याने शाहू महाराज हे काँग्रेसच्या चिन्हावर लढतील अशी देखील शक्यता वर्तवली जात आहे. एकंदरीतच महायुतीकडून अधिकृत उमेदवार जाहीर होण्याच्या आधीच कोल्हापूरचा राजकीय आखाडा आता तापलेला आहे हे मात्र नक्की. त्यामुळे यंदा कोल्हापूर लोकसभेचे मैदान नक्की कोण मारणार हे आता निवडणूक निकालानंतर स्पष्ट होईल. दरम्यान कोल्हापूर लोकसभेत यंदा शाहू महाराज विरुद्ध Sanjay Mandlik की समरजित सिंग घाटगे यापैकी कोण उमेदवार असतील आणि कोल्हापूरचा पुढचा खासदार कोण होईल याबाबत तुम्हाला नक्की काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून सांगा. आणि आमचं महासंग्राम लोकसभेची संपूर्ण सिरीज पाहण्यासाठी तुम्ही आमच्या mahatalks या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो आणि लाईक करा. धन्यवाद.